नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण खूप आणि खूप खूप दिवसाने आपण vlog काढत आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ न येण्याचं कारण म्हणजे आपण खूप आजारी असल्यामुळे व्हिडिओ बनवला नव्हता, पण परिस्थिती थोडीशी आता जागेवर येत चाललेली आहे आणि आपल्याला आज सुट्टी भेटलेली आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत मळ्यामध्ये आणि आपण इकडे पाहू शकतात खूप सुंदर अशी मुळा. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात नदीचे खूप सुंदर आणि नितळ पाणी आणि खूप सुंदर असे दृश्य. आणि इकडे आपण पाहू शकतात मळ्यामध्ये ऊस आहे आणि खूप सुंदर असे दृश्य. तर चला मित्रांनो, आपण नदीच्या जवळ जाऊन पाणी दाखवू. तर मित्रांनो, आपल्याला अशा पायवाटांनी कडाला जावं लागतं आणि आपण पाहू शकतात पायवाटेने चाललो आहोत. आणि मित्रांनो, आपण आलेलो आहोत नदी पात्रात आणि आपण पाहू शकतात नदीला पाणी जरा कमीच आहे आणि निम्मे पात्र उघडे पडलेले आहेत. आणि मित्रांनो, खूप सुंदर असा नदी परिसर आहे आणि इथून आपल्याला पुढे किटीवर आणि जांबूत परिसरातील जो नांदूर खंदरमाळचा घाट पण दिसत आहेत आणि खूप सुंदर असा परिसर आहे. आणि मित्रांनो, आपण पाहू शकतात नदीचा परिसर. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात किटीवर आणि आपण पाहू शकतात पुढे इथून साकूर, जांबूत आणि नांदूर खंदरमाळ रस्त्यावर असणारा जो घाट आहे तो घाट सुद्धा दिसतो, पण कॅमेरा दिसतो का नाही, पण डोळ्यांनी मात्र खूप सुंदर असा परिसर दिसतो आणि आपण पाहू शकतात नदीचा सुंदर असा परिसर. मित्रांनो, आपण पाहू शकतात नदीचा परिसर आणि नदीत असलेल्या विहिरी आणि खूप सुंदर अशा नदीत असलेल्या विहिरी. आणि आपण समोर उंच अशी विहीर पाहतो, ती उंच विहीर आहे सरकारी विहीर. तर मित्रांनो, आपण मळ्यामध्ये आलो आहोत आणि आपण तंबाटी भरतो. तर मित्रांनो, तंबाटी थोडीशी उलगली आहे व तंबाटी थोडीशी बारखालीच आहे. तर चला मित्रांनो, आपण आता तंबाटी भरूया. आणि इथे आहे चिल्लर पार्टी, इथे आहे दीदी आणि इकडे आहे भाऊ. तर मित्रांनो, झालेली आहे सायंकाळ आणि आपण पाहू शकतात इकडे पाऊस पडलेला आहे आणि आपले टमाटे तोडून व भरून झालेले आहेत आणि खूप असे कडक ऊन पडलेले आहेत. मळ्यामध्ये आई, वहिनी आणि भाऊ, वडील यांना एक दिवस सुट्टीची मदत म्हणून आपण आलो होतो आणि खूप सुंदर आणि खूप सुंदर असा दिवस गेलेला आहे मळ्यामध्ये. तर चला मित्रांनो, आपण पाहू शकता सुंदर अशी शेती. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात 15 दिवसापासून दाढी सुद्धा केली नाही आणि खूप अशी दाढी वाढलेली आहे. आता घरी जाऊन निवांत दाढी करावं लागेल आणि केसा कापावे लागतील. तर मित्रांनो, आपण पाहू शकता मळा. तर चला मित्रांनो, आपण आता घरी जाऊ आणि व्हिडिओचा शेवट करू. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात आपण नेक्स्ट दिवसाचा vlog पाहत आहोत आणि आपण खूप दिवसांनी vlog बनवला होता, कारण आपण खूप आजारी असल्यामुळे vlog येत नव्हता. तर मित्रांनो, इथून पुढे आपले असेच नवनवीन vlog येतील. तर मित्रांनो, आपण कामावरती आलेलो आहोत आणि आपण दाढी आणि कटिंग केल्यानंतर आपण पाहू शकता आपण आता ओरिजिनल लुकमध्ये आलेलो आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ येतील. तर चला मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओचा शेवट येथेच करू आणि पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.